मते किंवा पाठिंब्यासाठी कधीच काम केलं नाही, नामदार हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. गणेश मंडळांचा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात. गणराया अवॉर्डचे विजेते जाहीर, विविध श्रेणींमध्ये गौरव.
गडहिंग्लज येथील महादेव मंदिरात कागल विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने आयोजित गणराया अवॉर्ड्स व गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी मते आणि पाठिंबा मिळवण्यासाठी कधीच काम केले नसल्याचे ठामपणे सांगितले. राजकारण आणि समाजकारण या दोन्ही गोष्टी उदात्त हेतूने करताना मतभेद न ठेवता सर्व घटकांसाठी मदतीचा हात पुढे केला, असेही त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, गोडसाखरेचे चेअरमन प्रकाश पताडे, माजी उपनगराध्यक्ष किरण कदम, राष्ट्रवादीचे रामगोंडा उर्फ गुंडू पाटील तसेच शहरातील अनेक मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणराया अवॉर्ड्स 2025चे विजेते पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आले. उत्कृष्ट गणेश मूर्ती मंडळ, नदीवेसचा राजा संभाजी तरुण मंडळ, संयुक्त पेठ शिवशक्ती तरुण मंडळ, महालक्ष्मी तरुण मंडळ. उत्कृष्ट तांत्रिक सजीव देखावा, आझाद तरुण मंडळ, शिवप्रेमी तरुण मंडळ, डॉक्टर राजेंद्र प्रसाद रोड मंडळ, हाळलक्ष्मी गणेश मंडळ. उत्कृष्ट पर्यावरणपूरक देखावा, साई तरुण मंडळ, गणराज तरुण मंडळ, युवा ग्रुप, हाळलक्ष्मी गणेशोत्सव मंडळ. उत्कृष्ट सामाजिक कार्य, युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल, नाना ग्रुप, विजेता तरुण मंडळ, शिवगर्जना कला मंडळ. गणेश मंडळाच्या परवानग्या, विद्युत अनामत रक्कम यांसारख्या अडचणींवर शासन स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचेही मुश्रीफ यांनी यावेळी सांगितले. गेल्या 15 वर्षापासून गणेश मंडळाच्या कार्याची दखल घेऊन या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा गौरव केला जात असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आशफाक मकानदार यांनी तर आभार प्रदर्शन संतोष चिकोडे यांनी केले. परीक्षक म्हणून रफिक पटेल, अरविंद बारदेसकर, दिपील अडसुळे, सतीश कांबळे, सुरेश दास, गणपतराव पाटोळे यांनी काम पाहिले. शहरातील मंडळाच्या प्रेरणादायी कार्याची दखल आणि विद्यार्थ्यांच्या यशाला मान्यता देणारा हा सोहळा उत्साहात आणि कौतुकमय वातावरणात पार पडला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.